नमस्कार, Swad रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पितृपक्ष विशेष मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या तयार न होता एक सोपी ट्रिक वापरून मऊ लुसलुशीत अशा thapivvadi बनवतोय. आणि त्याचबरोबर आज आपण पितृपक्ष विशेष तांदूळ भिजत न घालता झटपट अशी रबडीसारखी दाटसर तांदळाची खीरसुद्धा बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपण thapivvadi बनवून घेऊ. thapivvadi बनवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. घेतलेले सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. सुरुवातीला हे मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून हे मसाले जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाले छान जाडसर ग्राइंड झालेले आहे. तर आता ग्राइंड केलेला हा जाडसर मसाला आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर परत तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये वाटीभर बेसन पीठ टाकून घ्यायचे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी मोजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. आता पाण्यासोबत आपल्याला हे बेसन पीठ मिक्सरमध्ये मिनिटभर फिरून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ फिरून घेतल्यामुळे मिश्रणामध्ये अजिबात गुठळी तयार होत नाही. तर इथे मी बेसन पीठ मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि बघू शकता बेसन पीठ पाण्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. आता या तेलामध्ये आपण जे मसाल्याचं जाडसर वाटण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचे आणि हे वाटण तेलामध्ये मिक्स करत आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 3 मिनिट वाटण परतून झाल्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि या वाटणासोबत हळदसुद्धा आपल्याला मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायची आहे. एका मिनिटानंतर आपण ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने परत एक वाटी पाणी या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. फोडणीमध्ये चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि मीठ या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता ही फोडणी आपल्याला खूप गरम करायची नाही, तर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बेसन पीठ फिरून घेतलं होतं ते सर्व आता या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे बेसन पिठाचं मिश्रण असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर हे बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला कढईच्या काठाने आणि मध्ये सुद्धा सतत चमच्याने असं मिक्स करायचे, म्हणजे बेसन पिठाच्या या मिश्रणामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. इथे तुम्हाला हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल, पण जसं जसं हे मिश्रण गरम होत जातं तसं तसं या मिश्रणाला घट्टपणा येतो. तर आपल्याला मिश्रण छान घट्ट होईपर्यंत सतत चमच्याने हे मिश्रण असं मिक्स करत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की आता हळूहळू हे मिश्रण छान घट्ट होत आहे. हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत सतत असं चमच्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि मिश्रणामध्ये तुम्ही बघू शकता अजिबात गुठळी तयार झालेली नाही. तर आता आपल्याला चमच्याला लागलेलं थापी वडीचं मिश्रण आहे ते काढून कढईमध्ये टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि या कढईवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि हे थापी वडीचं मिश्रण आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करत असतानाच तुम्हाला समजत असेल की हे मिश्रण आता अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तरीसुद्धा हे मिश्रण अजून शिजलेले नाही. तर परत एकदा आपल्याला या कढईवरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि मिश्रण चमच्याने असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता मिश्रणाचा छान गोळा होऊ लागलेला आहे आणि हे थापी वडीचं मिश्रण आपण टोटल 6 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तर आता हे थापी वडीचं मिश्रण छान शिजलेलं आहे आणि हे मिश्रण अजून आपल्याला यापेक्षा घट्ट करायचं नाही, कारण आपल्याला थापी वडी छान मऊ लुसलुशीत करायची आहे. तर या ठिकाणी गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर थापी वडी थापण्यासाठी एका प्लेटला मी तेल लावून घेतलं आहे, म्हणजे थापी वडी या प्लेटला चिटकणार नाही. त्यानंतर तयार झालेलं आपलं थापी वडीचं सर्व मिश्रण या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ही थापी वडी आपल्याला गरम असतानाच थापून घ्यायची आणि ही वडी आपण हातानेच थापून घेणार आहे. त्यामुळे हाताला चटके लागू नये म्हणून आपल्याला हात अगोदर पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे थापी वडीचं मिश्रण हाताने असं थापून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हात बुडवून घेतल्यामुळे हाताला अजिबात चटके बसत नाही. तर या ठिकाणी सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी थापी वडी मी थापून घेतलेली आहे. आता या थापी वडीच्या मिश्रणावरती थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला थोडासा असा थापी वडीच्या मिश्रणावर थापून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे थापी वडीचं मिश्रण फक्त आपल्याला 10 मिनिटं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर थापी वडीचं मिश्रण पूर्णपणे आता थंड झाले. आता आपण थापी वडी चाकूने कट करून घेऊ. तर या ठिकाणी बघू शकता थापी वडीचं मिश्रण कट करत असताना आपलं थापी वडीचं मिश्रण चाकूला अजिबात चिटकत नाही, म्हणजेच आपली ही थापी वडी एकदम परफेक्ट तयार झाली आहे. तर या ठिकाणी ही थापी वडी मी डायमंड आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही थापी वडी कट करून घेऊ शकता. कट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही थापी वडी प्लेटमधून अगदी सहज निघत आहे आणि मस्त अशा थापी वडीच्या आपल्या वड्या कट करून झाल्या आहे. एकदम परफेक्ट आपण सोप्या पद्धतीने ही थापी वडी तयार केली आहे आणि बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत थापी वडी तयार झाली. तयार झालेली थापी वडी इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली. बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत अशी थापी वडी तयार झाली आहे. तोडूनसुद्धा दाखवते, तर आतमधून तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली thapivvadi तयार झाली आहे. तर पितृपक्षामध्ये माझ्या पद्धतीने अशी thapivvadi तुम्ही नक्की करून बघा. तर तयार झालेली thapivvadi आता थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण तांदूळ भिजत न घालता तांदळाची खीर कशी बनवायची ते बघूया. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी पाव वाटीभर तांदूळ घेतलेले आहे. आता हे घेतलेले तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी तांदूळ धुवून घेतले आणि या तांदूळमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी तांदूळ मी एका चाळणीमध्ये ठेवलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला फक्त 5 मिनिटं असे या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये चमचाभर तूप टाकून वितळून घ्यायचं आहे. तूप छान वितळले गेले की यामध्ये आपले स्वच्छ धुतलेले तांदूळ सर्व टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर आता हे तांदूळ आपल्याला मीडियम आचेवर 3 ते 4 मिनिटं सतत असे चमच्याने परतून घ्यायचे आहे. तर इथे मी तांदूळ 3 ते 4 मिनिटं भाजून घेतले. बघू शकता तांदूळाचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता या तांदूळमध्ये आपल्याला 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम टाकून घ्यायचे. तांदळासोबतच आता काजू बदामसुद्धा आपल्याला परत 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे आहे. 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल तांदूळ काजू बदाम आता तुपामध्ये छान परतून झाले आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि भाजलेले काजू बदाम तांदूळ 2 मिनिटं थंड करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये भाजलेले तांदूळ काजू बदाम सर्व काढून घ्यायचे आहे. आणि हे तांदूळ काजू बदाम ग्राइंड करण्यासाठी यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे थंड दूध टाकून घ्यायचे आणि दुधासोबत काजू बदाम आणि तांदूळ रवाळ ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी ग्राइंड करून घेतलं आहे. ग्राइंड केलेले काजू बदाम आणि तांदूळची पेस्ट तुम्ही बघू शकता, खूप बारीक केलेली नाही, छान अशी रवाळ पेस्ट तयार करून घेतली आहे. तर खिरीसाठी आपल्याला छान अशी रवाळच पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आणि परत कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे. तूप वितळलं की या तुपामध्ये आपल्याला अर्धा लिटर गरम केलेलं म्हशीचं दूध टाकून घ्यायचं आहे. आणि या दुधामध्ये आपण जी तांदूळ काजू बदामाची पेस्ट केली आहे ती सर्व पेस्ट आता या दुधामध्ये टाकून घ्यायची आणि चमच्याने ही पेस्ट या दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल दुधामध्ये ग्राइंड केलेली काजू बदाम आणि तांदूळाची पेस्ट या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. तर आता या खिरीला आपल्याला मीडियम आचेवर छान एक उकळी काढून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी खिरीला उकळी आली आहे आणि खिरीमध्ये तुम्ही बघू शकाल काजू बदाम आणि तांदूळाची अजिबात गुठळी तयार झालेली नाही. आता या ठिकाणी आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि या कढईवरती झाकण ठेवून आपल्याला ही खीर 10 मिनटं शिजून घ्यायची. मध्ये मध्ये खिरीला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचे आणि खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर आपलं दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि खिरीतला तांदूळसुद्धा तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी फुगलेला आहे. तर अशी खीर शिजत आल्यानंतर आपल्याला या खिरीमध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची. खिरीचं गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर खिरीमध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचे आणि आवडीप्रमाणे या खिरीमध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि त्यानंतर टाकलेली साखर खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करायची. आता ही खीर आपल्याला मीडियम आचेवरती परत 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की आता ही खीर मस्त दाटसर झाली आहे आणि खिरीतले तांदूळसुद्धा आता व्यवस्थित शिजलेले आहे. आणि बघू शकता तांदूळसोबत आपण जे काजू बदाम घातले होते त्यामुळे या खिरीला मस्त असा दाटसरपणा आला आहे. एकदम मस्त रबडीसारखं टेक्स्चर या खिरीला आलेलं आहे. आता या खिरीमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि ही विलायची पावडर खिरीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आता ही खीर आपल्याला अजून शिजवून घ्यायची नाही. तर या ठिकाणी आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि खीर थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी खीर थोडी थंड करून घेतली आणि थंड झाल्यानंतर बघू शकाल खिरीला अजून थोडासा दाटसरपणा आलेला आहे. एकदम मस्त अशी आपली तांदूळाची रबडीसारखी दाटसर खीर तयार झाली आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट अशी आपली रबडीसारखी तांदळाची खीर तयार झाली आहे. तर तुम्हाला पितृपक्ष विशेष तांदळाची खीर आणि थापी वडीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.